नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील कित्येक दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ज्यांनी ज्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत किंवा ज्यांचे अर्ज मेडाकडून महावितरणकडे वर्ग करण्यात आलेले आहेत, अशा लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. मागील काही महिन्यांपासून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये पेमेंट करणे म्हणजे पैसे भरणा ऑप्शन बंद करण्यात आलेले होते. ते ऑप्शन आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि ज्यांचे पैसे भरायचे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर आता पैसे भरू शकता. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर आता पैसे भरणा म्हणजे make payment ऑप्शन सुरू झालेले आहे. ज्यांचे पैसे भरायचे राहिलेले असतील त्यांनी लवकरात लवकर आपले पैसे भरून घ्यायचे आहे. याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पेमेंट कशी करायची हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपलं टेलिग्राम चॅनल असून तसेच व्हॉट्सअप चॅनल असून त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेही जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंबंधित जेवढी काही नवीन अपडेट्स असतील तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पैसे भरण्यासाठी तुम्हाला यायचं आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर. त्यानंतर अर्जाची स्थितीमध्ये तुम्हाला लाभार्थी हिस्सा रक्कम भरणा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली लाभार्थी क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता लाभार्थी क्रमांक तुमचा जो काही MKID MTID आहे तो टाकून शोधा यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमची पूर्ण डिटेल्स दाखवणार आहे. तुमचं नाव, अर्ज दिनांक हे सर्व माहिती तुम्हाला दाखवणार आहे. तुमचा ID आणि अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला दाखवणार आहे. A1 अर्ज सादर केला भरणाविरहित म्हणजे तुम्ही पैसे भरलेले नाहीत. तुमची कास्ट कॅटेगरी दाखवणार आहे, पंप क्षमता दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला ही नोट वाचायची आहे. तुमचे अर्ज पैसे न घेता प्राप्त झाला आहे. अर्जाच्या पुढील प्रक्रियेसाठी कृपया लाभार्थी योगदान देयक प्रक्रिया पूर्ण करा. लाभार्थी योगदान देण्यापूर्वी अर्ज सबमिट करण्यापूर्वी लाभार्थी पात्रतेच्या निकषांबद्दल जागरूक असले पाहिजे. कोणत्याही टप्प्यावर योजनेच्या निकषांच्या संदर्भात अर्ज चुकीचा आढळल्यास अर्जदाराच्या चुकांमुळे अर्जावर प्रक्रिया करण्यात विलंब झाल्यामुळे अर्जदार देय रकमेवरील व्याज किंवा कोणत्याही नुकसानीचा दावा करू शकत नाही. म्हणजे काही कारणास्तव जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर तुम्ही जे पैसे भरलेले आहेत त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्याज मिळणार नाही हे सांगितलेलं आहे. त्यानंतर रक्कम भरणा करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रक्कम भरणा करा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाच्या अश्वक्षमतेनुसार म्हणजे किती HPचा तुमचा फॉर्म आहे त्यानुसार तुम्हाला रक्कम दाखवली जाईल. इथं 5 HPचा फॉर्म आहे, जनरल कॅटेगरी आहे म्हणून 32,075 रुपये भरायचे आहेत. तर या ठिकाणी ऑनलाईन रक्कम भरताना या अटी तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत आणि खाली येऊन इथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे, देयकाची रक्कम भरणा करा आणि भरणा करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही क्रेडिट डेबिट कार्डने किंवा UPIने पैसे भरू शकता. पैसे भरल्यानंतर याची तुम्हाला एक पावती भेटेल, ती पावती तुम्हाला प्रिंटआउट करून किंवा सेव्ह करून ठेवायची आहे. त्यानंतर तुमचा अर्ज महावितरणकडे छाननीसाठी पाठवला जातो आणि छाननीमध्ये तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी नसेल तर तुमचा अर्ज मंजूर केला जातो. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडण्याचे ऑप्शन येतील. तर अशी सर्व प्रक्रिया असते. तर ज्यांचे पैसे भरायचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर पैसे भरून घ्या आणि तुमच्या अर्जाच्या पुढील प्रक्रियेसाठी यामध्ये तुम्ही समाविष्ट होऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.